नमस्कार मैत्रिणींनो, Abhyasjatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आहे श्री गुरुपौर्णिमा आणि या गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपौर्णिमा ही गुरु शिष्याच्या नात्याचे, प्रेमाचे, आदराचे आणि आदर्शाचे प्रतीक मानले जाते. गुरुवर प्रेमाचा, आदराचा, भक्तीचा वर्षाव करून त्याच्या कृपेस, आशीर्वादास प्राप्त करण्याचा हा दिवस. म्हणजेच या शुभ आणि पुण्यदायी दिवशी आपण सर्वजण गुरुचं पुन्हा एकदा स्मरण करूया. सर्व विद्या, वेद, पुराणं यांचं माहेरघर, मूळ स्रोत, आद्य गुरु म्हणून महर्षी व्यास यांचं स्थान अनन्यसाधारण आहे. म्हणून गुरुपौर्णिमेस व्यासपौर्णिमा असंही संबोधलं जातं. अशा या महत्त्वपूर्ण तिथीस व्यासांचे, गुरुजनांचे, आध्यात्मिक गुरूंचे पूजन केले जाते. त्यांच्याकडून गुरुमंत्र, दीक्षा, शिक्षण घेतले जाते. गुरुबद्दल श्रद्धा, कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. या दिवशी गुरूंची विधिवत Pooja केली जाते. पूर्वी मुलांना गुरुगृही आश्रमात विद्या शिकण्यासाठी पाठवत असत. गुरु मन लावून सर्व विद्या शिकवत. व्यक्ती नाशवंत आहे, पण विद्या ही अक्षय धन आहे. विद्याभ्यास पूर्ण झाल्यानंतर शिष्य घरी जाताना गुरुजींना वंदन करून गुरुदक्षिणा काय देऊ असं विचारत. एकदा एक गुरु म्हणाले, तुला जर गुरुदक्षिणा द्यायचीच असेल तर मी जसे शिष्य तयार केले तसेच तू अनेक शिष्य तयार कर. तुझे ज्ञान इतरांना वाट, हीच माझी गुरुदक्षिणा. असे आदर्श गुरु आपल्या भारतात पूर्वापार होऊन गेलेत. त्यांचे स्मरण, त्यांची कृतज्ञता म्हणून हा दिवस साजरा केला जातो. वेदव्यासांनी गुरुपौर्णिमा या दिवशी महाभारताच्या पाचव्या खंडाची सुरुवात केली. गुरुचे ज्ञान आणि विचार आचरणात आणावे हाच गुरुपौर्णिमेचा उद्देश आहे. गुरूंच्या पूजनानं पाप नष्ट होतात आणि शांती लाभते. श्री गुरूंच्या छायेत बसल्याने मन आणि बुद्धीचा विकास होतो. वेदशास्त्र आणि उपनिषदांमध्येही ग्रंथित केलेलं ज्ञान शिष्याला देण्यासाठी परमेश्वरानं गुरुला जनतेच्या कल्याणासाठीच पृथ्वीवर आणले. गुरुचे मन संयमी आणि एकाग्र असते. कोणत्याही परिस्थितीत त्यावर परिणाम होत नाही. विद्यादान न संपणारे श्रेष्ठ दान आहे. गुरुसे शिष्य सवाई व्हावा अशीच गुरूंची आंतरिक इच्छा असते. आपल्या भारतीय परंपरेत सुद्धा अनेक आदर्श शिष्य झाले आहेत. श्रीरामांचे गुरु वशिष्ठ आणि विश्वामित्र, श्रीकृष्णांचे गुरु सांदीपनी, कौरव पांडव आणि एकलव्यांचे गुरु द्रोणाचार्य, ज्ञानेश्वरांचे गुरु निवृत्तीनाथ, निवृत्तीनाथांचे गुरु गहिनीनाथ, गोरक्षनाथांचे गुरु मच्छिंद्रनाथ, एकनाथांचे गुरु जनार्दन स्वामी, विवेकानंदांचे गुरु श्री रामकृष्ण परमहंस, शिवरायांचे गुरु संत तुकाराम, कल्याण स्वामींचे गुरु संत रामदास असे अनेक गुरु आपल्याला दिसून येतील. आत्मज्ञान हेच सद्गुरूंचे स्वरूप आहे. गुरु म्हणजे अढळ श्रद्धा. अढळ श्रद्धेनेच सर्व साध्य होते. गुरु हा ब्रह्मदेवाप्रमाणे सद्गुणांचा पोषक आणि महेश्वराप्रमाणे दुर्गुणांचा संहारक आहे. मानवाच्या अज्ञानी आसुरी वृत्तीवर संयम ठेवावा लागतो. ही संयमाची प्रेरणा मानवाला गुरुपासून मिळते. जीवनात खरा मार्गदर्शक गुरुच असतो. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. गुरु हा ब्रह्मपदाचा आनंद, परमसुख देणारा ज्ञानाची केवळ मूर्तीच. त्याचे ठिकाणी द्वैत भावना नसते. आकाशासारखा विशाल हृदयाचा मूलतत्व मीच आहे ही जाणीव असणारा नित्य आहे, त्याला अंत नाही. विमल शुद्ध ब्रह्मज्ञानी, सर्व ठिकाणी साक्षीभूत असणारा, सत्व रज आणि तमाच्याही पलीकडे असणारा असा गुरु आहे. गुरुपूजन हे सत्याचं पूजन आहे, ज्ञानाचं पूजन आहे, ध्यानाचं पूजन आहे.
गुरूंच्या सानिध्यात राहून शिष्य नम्रता, जिज्ञासा, सेवाभाव शिकतो. ज्ञानाचे अमृत पिऊन तृप्त होतो. मनुष्याच्या जीवनसागरात गुरु हा दीपस्तंभ असतो. तसाच जीव आणि शिव यांचे मिलन घडवून आणणारा गुरु हा साक्षात परब्रह्मच होय. आज श्री गुरुपौर्णिमा. थोर गुरुजनांना आदराने आज वंदन करतात. गुरुजनांविषयी कृतज्ञता व्यक्त करतात. गुरु आपणास नवी दृष्टी देतात. योग्य पद्धतीनं जाणतेपणानं कष्ट करण्यास शिकवतात. एकाग्रता, सहनशीलता, त्याग, आज्ञाधारकपणा इत्यादी सद्गुण सद्गुरूंमुळेच आपणास प्राप्त होतात. अशा गुरूंविषयी निष्ठा ठेवून आदर व्यक्त करण्याचा गुरुपौर्णिमा हा विशेष दिन आहे. म्हणूनच व्यासपौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. या दिवशी रुद्राभिषेक करावा. गुरूंची पाद्यपूजा, गुरुपादुकांची पूजा करावी. गुरूंना वस्त्र आणि दक्षिणा अर्पण करावी. मैत्रिणींनो, गुरुपौर्णिमेच्या पुन्हा एकदा आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. आजचा दिवस आनंदात जावो आणि आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत. गुरुपौर्णिमा या उत्सवानिमित्त आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.